फक्त घरी पाहूनच जय रामकृष्ण हरी. असे आहे का कोणी? कोणीच नाही. आम्ही काही हौशी खातीर काही करत नाही, या लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही बार एकदम श्रीमंत आहे, सगळे अलबेला आहे बच्चू भाऊ, आणि काय ते आंदोलन करायला लागते हो? आमचं तर पोट बम भरला असं आहे का? तुमच्याकडे आहे वाटते. मागच्या वर्षी नफा नाही झाला का तुम्हाला? एका एकरात वीस वीस हजार रुपये वाचले ना? कोणाला वाचले वीस हजार रुपये? एकाले नाही, भाजपवाले. अरे त्याचं सरकार आहे तर त्याला आंदोलन भेटले असेल ना. अरे ते कुठल्या जातीचा असू दे, कोणत्याही पार्टीचा असू दे, माली माय काळी माता जी मा आमची धरती माय आहे ती सगळ्याला सारखं ठेवतं. पण सरकार मात्र सरकारने सारखं ठेवत नाही. आणि त्याला सारखं ठेवण्यासाठी हा बुलंद आवाज तुमच्या आमच्या माध्यमातून नागपूरला जाऊन आम्ही पाहतोय, ठेचून काढल्याशिवाय वापस यायचं नाही. काय होत ते लय झालं. आम्ही बैलावर चाबूक मारणं त्याने कोंबे देणं, आता कोंबे सरकारला द्यावं लागतं. पुराणी थोडीशी घासून जा, खरपावर घासजा तुझ्या. कारण पंच्याहत्तरव्या वर्षापासून गेल्या स्वातंत्र्यापासून, स्वातंत्र्य नव्हतं तेव्हा आमचं बरं होतं, आम्ही परातंत्र्यात होतो तेव्हा आम्ही कमसे कम आत्महत्या होत नव्हत्या, त्या तिथच्या तिथं भागत होतोय. पण स्वातंत्र्यानंतर आम्ही आमचे माणसं बसवले, काँग्रेसवाले बसले, भाजपवाले बसले, आणि मग हाती काय आलं? स्वातंत्र्यानंतर कोणतं एक वर्ष सांगा का तुमचं आमचं ते वर्ष चांगलं राहिलं म्हणून, आम्ही नफ्यात आलो म्हणून. पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये लुटीचा इतिहास समोर येतं, आमचं काही भलं झालं नाही. हे काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. मी जे सांगतोय ते काही एका पार्टीसाठी सांगत नाही, मी एका जातीसाठी आलो नाही, एका धर्मासाठी आलो नाही, तर सगळ्या जातीत, सगळ्या धर्मात, सगळ्या पार्टीत असणाऱ्या माझ्या शेतकरी शेतमजुराचं सांगत आलो. तो सगळ्या जातीत आहे, सगळ्या धर्मात आहे, सगळ्या पार्टीत आहे, पण कुछ लोग साले गुलाम है पार्टी के, कुछ लोग गुलाम है पार्टी. बाप मेला तरी बेहतर, पण नेता जिवंत राहायला पाहिजे. हे हरामखोरची औलाद आहे ना, याच्या ढुंगणावर मारा पाहिजे. यांना नेता महत्वाचा ना, जिल्हा परिषदला उभं राहायचं आहे.
त्यांना त्याच्या पार्टीतले माणसं महत्वाचे राहतात. एखादा आमदार आला आणि त्याला आम्ही सांगतो, एखादा जर बोलायला लागला तर हो आमदार साहेब ते भावने भेटले हो, तर त्याचे पिलांटू आहे ना, ए काही बोलू नको, त्या बापाचं राज्य आहे झालं. ही मानसिकता बदलावं लागत. आंदोलन फक्त भावासाठी नाही आहे, आंदोलन फक्त आम्ही सांगतोय कर्जमुक्तीसाठी नाही आहे, तर आंदोलन आम्ही शेतकरी जिवंत आहे हे सांगासाठी. हम अभी भी जिंदा, आम्ही जिवंत आहोत. मी शेतकरी म्हणून जगतो पाहिजे, जगलो पाहिजे, मी शेतकरी म्हणून लढलो पाहिजे, मी शेतकरी म्हणून मेलो पाहिजे. आमची सगळ्यांची माय जी आहे धरती माता ती सारखी आहे, सारखंच आहे सगळं. शेतकऱ्यासारखा व्यवसाय का कोणाचा? गुणाकार आहे, गुणाकार. एक दाणा टाकला तर हजार दाणे निर्माण करते, हजार दाणे. मग आमची संख्या जास्त, आमचं मतदान जास्त, आमचा आवाज जास्त, आमची मेहनत जास्त, आमचं गुणाकाराचा व्यवसाय आहे. आणि तरी मग घाटात का आम्ही जास्त, मरणारे आम्हीच का जास्त? कधी ऐकलं का एखादा प्राध्यापकाला पगार कमी भेटला म्हणून मेला म्हणून, एखादा आमदार मेला म्हणून, एखादा खासदार चार पाच महिने पगारच आला नाही, चटणी भाकरीला व्यवस्था नाही, तडपू तडपू मेला. बातमी आहे कुठे? बातमी आमची आहे. रोज पूर्ण महाराष्ट्रातल्या बातम्या आमच्याकडे येतं. दहा ते पंधरा लोक रोज शेतकरी आत्महत्या करून मरतात. आज एक जण गीते नावाचं शेतकरी गावातलं शेतातल्या शेतकऱ्यात उडी टाकून मेला. आणि म्हणून आम्ही संतापापोटी सांगितलं का आम्ही मराची वेळ संपली, आता आता लढण्याची वेळ आली आहे. आल्यानंतर चालेल ठोकून टाकू एखाद्याला, पण आता आम्ही मरणार हे सांगितलं पाहिजे ताकदीने. कारण आमच्या मेहनतीमध्ये काही खोट नाही आहे आणि आमच्या मेहनतीमध्ये खोट नाही. रात्रीचा दिवस करायचा, दिवसाची रात्र करायची, दिवसा लाईनी म्हणून रात्री वलवायचं, सगळे सगळे आम्ही पाहतोय, सगळे कष्ट आम्ही करायचे, सगळी मेहनत आम्ही करायचं. आणि इतक्या मेहनतीनंतर जंगलातले जनावर सोडत नाही तुम्हाला. दाना जमिनीत टाकला तर खालचे खातं, वरती आलं तर वरचे खातं, वरून हातात आलं तर बाजार समितीवाले खातं. काय राहते तुमचं? एवढी लूट होत तरी दिवसा डोळ्याला पाहताय तुम्ही. अरे साधा आम्ही पाहतोय, मी चौथ्या पाचव्या सहाव्या वर्गात होतोय, नळावरच्या भांडणात खून केले लोकांना, धुऱ्यासाठी खून करून टाकले. या कौलाचं पाणी त्याच्या आट्यावर पडतंय म्हणून खून केले आम्ही. आणि पंच्याहत्तर वर्षापासून लुटते आम्हाला, थापड मारली नाही कोणाला आम्ही. लाज वाटते आमच्या आम्हाला. का आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो लावायचा का नाही लावायचा घरी? बाबासाहेब आंबेडकरचा फोटो लावायचा का नाही लावायचा? लाज वाटू द्या. अरे जर हे फोटो लावायचे असेल ना तर ते आम्ही पाहतोय तलवार संगीन हातात घेतली पाहिजे आणि लुटत असेल त्याच्या खोपड्यात मारली पाहिजे. चालेल.
काय होणार हुलपावून दिवस आलेले. आणि बच्चू कडून पहिले ठोकलं म्हणून तुम्हाला सांगतोय, असं नाही आहे घरून बोंबलून राहिला आणि घरीच बसला. मरण ना कधी आंदोलनात बच्चू कडू तर पहिली गोळी बच्चू कडूच्या छाताड्यावर येईल, मग दुसऱ्यांच्या. आम्ही त्या ताकदीनं लढतोय. साडेतीनशे गुन्हे दाखल आहेत, साडेतीनशे. बोलता आलं पाहिजे, या विचारानं समोर जाता आलं पाहिजे, लात मारता आली पाहिजे पार्टीला जातीला आणि शेतकरी म्हणून जगता आलं पाहिजे. मी सांगतोय बच्चू कडूची गरज राहणार नाही, अख्खं सरकार घुटण्यावर आल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद तुमच्यात आहे, पण तुम्ही भयकले आहे रे, तुमचा वांदा आहे. कारण त्या देवा भोले म्हणते तू किती काही बोल बच्चू कडू, जातीचं टेरामाशीत मारलं का हे आयासोबत एकही राहणार, सगळे जाती जाती विभागून चालले जाईल. हिंदू खतरे में, मुसलमान खतरे में. मला तुमच्या मायची कित्येक वर्षापासून ऐकतोय हिंदू खतऱ्यात, मुसलमान खतऱ्यात. अबे भोसडीचे हो, हिंदू खतऱ्यात नाही ना मुसलमान खतऱ्यात नाही. आमचा खतऱ्यात असेल तर माझ्या गावचा मजूर आणि शेतकरी खतऱ्यात आहे रे, तो वांद्यात आहे, रोज मरावं लागतं त्याला. पण हे वोट घ्यायला तुम्हाला बॉयकॉट आहे. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. नहीं तो इकडे बीजेपी वाल्याचे बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है. आणि काँग्रेस वाल्यामध्ये फतवा निकालो, सब वोटिंग एक तरफ करने दो. वा, दोघे साले चुत्या बनवते आम्हाला. आता बटेंगे तो कटेंगे म्हणजे बटू नका, एक राहा हिंदूंनो, एक राहा. आता शेतकरी म्हणतो तो हिंदू नाही का रे साले, तुमचं केंद्रात सरकार, राज्यात सरकार तुमचं. आता जो शेतकरी मरून आला तो हिंदू नाही आहे? अरे हिंदू नाही आहे का? एक बोलायला तयार नाही. तुम्हाला अंडरकरंट पार्टीचा लागला ना, हा, वरतून दिसता तुम्ही शेतकरी, अंदरून लागला ना, फेस टाकला ना डायरेक्ट टीपीवरून नाही लागला. अरे या बटेंगे आता जो शेतकरी मारतो हा हिंदू नाही आहे का? अरे बोला ना बे बाबा. मग आता कुठे गेले ते बटेंगे कटेंगे वाले? सालेवर निवडणुकीच्या वेळेस हा शेतकरी हिंदू असते आणि निवडणूक झाली का हा काय अमेरिकेतला असते का रे? सगळं चुत्या बनवते तुम्हाला. या सभा, ये भगवी छापी, या गर्व से कौन हिंदू आहे. करा, प्रत्येकानं आपापला धर्म डोक्यात ठेवा, पण आमचा खरा धर्म काय? शेतीशिवाय कोणी जगू शकतं का रे? अरे आम्ही नाही पेरलं तर काय धतुरा खाणार का रे? माती खाणार आहे तुम्ही? खरा धर्म तर हाय, खरा धर्म आहे. प्यास है तो प्यास को पानी पिलाना चाहिए और भूखा है तो खिलाना चाहिए. खिलाने का काम पूरे वर्ल्ड के अंदर कोई करता होगा तो मेरा किसान करता है.
And press the bell icon. Never miss an update.